कोरटकर नावाचा, प्रशांत कोरटकर नावाचा नागपूरचा एक माणूस, तो महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे, आपले लोक मुरदाड झाले, मुरदाड. रक्त सळसळत नाही आपल्या लोकांचं, कारण दूषित विचार आमच्या लोकांनी डोक्यामध्ये घालून टाकलेला आहे, डोक्यामध्ये रक्तात गेलेलं आहे त्यांच्या, म्हणून रक्त सळसळत नाही. काय म्हणतो तो प्रशांत कोरटकर? आपण शिवाजी महाराजांची 395वी जयंती साजरी करतोय. आपण सांगतो छत्रपती शिवाजी महाराज सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देणारा स्वराज्य निर्माण करणारे शिवाजी महाराज होते, आपण सांगतो. आणि तो कोरटकर इंद्रजित सावंत सरांना फोन करतो, रात्री 12 वाजता फोन करून शिव्या देतो त्यांना, जीवे मारायची धमकी देतो. तो काय म्हणतो? इंद्रजित सावंत सरांना काय म्हटलं तो भाग आला इथं, त्याचा निषेधच आहे. पण तो काय बोलतो बोलत असताना तो असा म्हणतो की आमचा मुख्यमंत्री आहे ब्राह्मणांचा, आमचा ब्राह्मणांचा मुख्यमंत्री आहे, तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहताय, तुम्ही बोलता कशा आमच्या विरोधात, तुम्हाला घरात घुसून मारू. आणि तो त्याच्या पुढे काय म्हणतो? तो हरामखोर प्रशांत कोरटकर असं म्हणतो की म्हणे बाजी प्रभू होते म्हणून शिवाजी वाचला, नाही तर तुमचा शिवाजी पळून गेला असताना, पळून गेला होता म्हणे शिवाजी. भालजी पेंढारकर जर नसते म्हणे तर तुमच्या शिवाजीला कोण ओळखलं असतं म्हणे, ही भाषा वापरतो तो. त्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कोट्यावधी लोकांची प्रेरणा आहे, त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कोट्यावधी लोकांचा आदर्श आहे, त्याच महाराष्ट्रामध्ये चलो चलो अमके अमके के साथ शिवछत्रपतीचा आशीर्वाद म्हणणाऱ्या लोकांचं सरकार इथे आहे. तो माननीय मुख्यमंत्र्यांचं देवेंद्रजी फडणवीस यांचं तिथं नाव घेतोय, त्यांचं देवेंद्रजींच्या सोबतचे अनेक फोटो आहे, त्या पक्षाच्या नेत्यांसोबतचे फोटो आहे. एक व्यक्ती बोलायला तयार नाही, निषेध करायला तयार नाही. सावरकरांवरती राहुल गांधी बोलले, सगळ्याच्या सगळ्यात तुटून पडले, हरकत नाही. आमदारांनी यांच्या इथे विधानसभेच्या पायरीवरती आंदोलन केलं. आणि आज हा माणूस अशा पद्धतीने म्हणतो, काय म्हणतो पुढे तो की सांगा ना जेम्स लेनने काय लिहिलं की Dadoji Konde was Shivaji biological father of Shivaji Bhosla. Dadoji Konde Shivaji महाराजांचे जैविक बाप होते हे सांगा ना म्हणतो महाराष्ट्राला. म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या चरित्रावरती या महाराष्ट्रामध्ये शिंतोडे उडवले जातात, पण आमचे लोक गप्प आहेत, ढिम्म आहेत, बोलायला तयार नाही, रस्त्यावर यायला तयार नाही, सरकारला घेरायला तयार नाही. अरे किती लाचारी करावी आम्ही, किती लाचारी करावी? का आमचं रक्त फक्त जातीने धर्माच्याच नावाने खवळणार आहे? माझा प्रश्न आहे, जर तो मुसलमान असता तर? समजा समजा म्हणणारे व्यक्ती मुसलमान असते तर काय केलं असतं? या महाराष्ट्रात दंगली भडकल्या असत्या, घरं जाळल्या गेले असते. सुदैव आहे की तो मुसलमान नाही आहे, सुदैव आहे की तो बिचारा एखादा आदिवासी नाही आहे, दलित नाही आहे.
एक उच्चवर्णीय आहे, सत्ताधारी पक्षाच्या जवळचा आहे, तू इतकी घाणेरडी घाणेरडी भाषा वापरतो, मासाहेबांवरती त्याचं चरित्र हनन करतो, एक व्यक्ती बोलायला तयार नाही. जे तथाकथित स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, तथाकथित स्वतःला धर्माचे ठेकेदार म्हणतात, एक व्यक्ती बोलायला नाही. कुठे ते भिडे कुठे गेले? वाघ की त्याच्यावरती स्टेटमेंट नाही. कुठे गेले ते हिंदुत्ववादी संघटना? एक स्टेटमेंट नाही त्याच्यावरती. रक्त खवळत नाही तुमचं? तुमचं रक्त सावरकरांच्या वेळेला बरोबर खवळतं, तुमचं रक्त अजून कोणाच्या वेळेला बरोबर खवळतं, पण साक्षात शिवप्रभूंविषयी, छत्रपती शिवाजी राजांविषयी इतकं घाणेरडं बोललं तर महाराष्ट्रामध्ये तुमची अस्मिता जागृत होत नाही. मला भेटला तर मी त्याचा खूनच केला असता, तो भेटला नाही म्हणून. असल्या लोकांना भर रस्त्यात फाशीवर चढवायला पाहिजे. हिंमत कशी होते महाराष्ट्रामध्ये? हिंमत यासाठी होते, आमचं सरकार आहे, आम्ही काही सुद्धा करू, ही मानसिकता निर्माण झाले. मुख्यमंत्री ब्राह्मण असो, मराठा असो, बंजारा असो, कुणबी, तेली, माळी, धनगर, बौद्ध कोणी असो, मुख्यमंत्री हा एका जातीचा नसतो, तो सबंध राज्याचा असतो. आम्ही मानतो की देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री आहे, पण तुम्ही मानता का छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आहेत का, हे तुम्ही मानता का, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. नुसतं बोलून शिवाजी महाराज आमचे असं होत नाही, त्या कृतीत सुद्धा आणावं लागतं. आपण ह्या सरकारला जेरीस आणलं पाहिजे की त्याला पकडा. आजचा तिसरा दिवस झाला. तुम्हाला दाऊद कुठं लपून बसलाय ते माहित आहे पाकिस्तानामध्ये. एक दीड दमडीचा तो प्रशांत कोरटकर नावाचा छटाकभर पत्रकार तो नागपुरातून फरार झाला, तुम्हाला सापडत नाही. आम्ही येडे आहोत का? महाराष्ट्रातली जनता मूर्ख आहे का? हे समजायला पाहिजे. आणि एक सांगतो बांधवांनो, माझ्या छोट्या छोट्या बंधूंनो, हा देश या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीचा देश आहे. हा देश या देशाच्या संविधानाने चालतो. हा देश विचार घ्यायचा असेल तर शिवाजीराजांचा घ्या, विचार घ्यायचा असेल तर महात्मा फुलेंचा घ्या, शाहूराजांचा घ्या, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घ्या, तुम्ही गाडगेबाबांचा, जगद्गुरु तुकोबारायांचा विचार घ्या, कारण तो विचार या महाराष्ट्राची प्रेरणा आहे, या महाराष्ट्रातल्या जनमानसाला दिशा देणारा विचार आहे. तो कलुषित नाही, भेदभाव करणारा नाही, जाती जातीत दंगली भडकवणारा विचार नाही, तो तुमचा आमचा सम्यक विचार आहे. त्या विचाराचे आपण पायी झालं पाहिजे. आणि अजून सांगतो, कट्टर हिंदू, हो, कट्टर हिंदू, कट्टर मुसलमान, कट्टर बौद्ध, कट्टर शीख, कट्टर ख्रिश्चन, हे सारेच्या सारे या देशाचे शत्रू आहेत. हे सारेच्या सारे, हे सारेच्या सारे ह्या समाजाचे शत्रू आहे, या राष्ट्राचे शत्रू आहे. कारण हे राष्ट्रामध्ये फूट पाडण्याचं, भेदभाव करण्याचं काम ते रोज करत असतात. आणि म्हणून आपण कुठल्याही जाती धर्माच्या नावाने कट्टर असता कामा नये. कारण शिवाजी महाराजांनी कधी कट्टरतावाद बाळगला नाही, कट्टरतेचा विचार बाळगला नाही.